काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये या एका वाक्यानं देशात लोकप्रिय झालेलं नाव म्हणजे माजी आमदार शहाजी बापू पाटील. आता त्यांच्या एका वाक्यानं शिवसेना पक्षफुटीमुळे तापलेलं जे वातावरण आहे ते हलकं फुलकं होण्यास मदत झाली होती. या वाक्यावर अनेक मीम, जोक आणि गाणी पण तयार झाली. पण हेच शहाजी बापू आता आजारपण भाजप या मित्रपक्षानं शेकाप सोबत हातमिळवणी केल्यामुळं दुखावले गेलेत. त्यामुळे त्यांनी थेट फडणवीस यांना भावनिक आवाहन केले, कारण याचे पडसाद सांगोला नगरपालिकेत उमटणार आहेत. त्यामुळे या सगळ्या गोंधळात शहाजी बापू पाटील चर्चेत आलेत. खरं तर त्यांच्या कॅन्सरपर्यंत जाण्यामागं भाजपच भाजपचा हात आहे किंवा भाजप जबाबदार आहे असं अप्रत्यक्षरित्या आरोप शहाजी बापू पाटील करतायत. मग नेमकं काय झालंय, खरंच असं आहे का? या सगळ्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी संजना, cut to कट मध्ये आपलं स्वागत. सांगोला नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपनं शेतकरी कामगार पक्ष आणि माजी आमदार दीपक साळुंके यांच्याशी आघाडी केली आहे. त्यामुळे शहाजी बापू पाटील एकटे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे आता त्यांनी भावनिक राजकारण सुरू केले. आपल्याला कॅन्सर झालाय, जर लोकसभा निवडणुकीत मी उपचार घेतले असते तर आज माझा आजार एवढा वाढला नसता, मात्र आपली जबाबदारी ओळखून काम केलं असं सांगत त्यांनी आजच्या राजकारणावर नाराजी व्यक्त केली. शहाजी बापू म्हणाले, लोकसभा निवडणुकीत माझा आजारपण मी अंगावर काढल्याने ते कॅन्सरपर्यंत गेलं. लोकसभा निवडणूक सोडून जर मी उपचार घेतले असते तर आज माझा आजार असा बिकट कॅन्सरपर्यंत गेला नसता. मात्र आपली जबाबदारी ओळखून मी उपचार घेणं टाळत लोकसभेचा प्रचार केला आणि भाजपला पंधरा हजार मतांचं लीड मिळवून दिलं. आपल्याला कॅन्सर असल्याचं सांगितल्यामुळे शहाजी बापू गंभीर आजाराशी झुंज देत असल्याचं आता समोर आले. त्यांनी एक प्रकारे आपल्या आजारपणाला भाजप जबाबदार असल्याचा ठपका ठेवलाय. यामुळे शहाजी बापू यांनी फडणवीस यांना आवाहन करताना मनातील खदखद बोलून दाखवली. सांगोल्यात जे चालू होतं ते मुख्यमंत्र्यांना समजत नव्हतं का, असा सवाल करत त्यांनी फडणवीस यांना धर्मसंकटात टाकले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कुठलाही शब्द मी मोडलेला नाही. लोकसभा निवडणुकीत माझ्या सांगोला तालुक्यातून भाजप उमेदवार निंबाळकर यांना पंधरा हजारांचं लीड दिले. लोकसभेला मोहिते पाटील घराण्यातील उमेदवार विरोधात उभा होता. अत्यंत बिकट परिस्थिती होती, पण मी रणजितसिंह निंबाळकरांसाठी ते आपल्या मित्रपक्षाचा उमेदवार आहेत म्हणजे आपलं कर्तव्य आहे असं समजून मी केलं, पण आपल्याला मात्र एकटं टाकण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यातील भाजप नेत्यांविषयी माझ्या मनात आदर आहे, पण निवडणुका हाताळणाऱ्या भाजपच्या प्रमुखांनी विनाकारण चुका करून ठेवल्यात असं म्हणत शहाजी बापू यांनी भाजपचे नेते आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर निशाणा साधलाय.
तसं पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीत सांगोला मतदारसंघात भाजपला बहुमत मिळवलं होतं. म्हणजे सांगोल्यात भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एकोणनव्वद हजार अडतीस मतं मिळाली होती, तर महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न मतं मिळाली होती. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील फक्त सांगोला मतदारसंघातच भाजपला नाममात्र का असेना पण आघाडी मिळाली होती. त्यामुळे शहाजी बापू पाटील यांचा दावा या ठिकाणी योग्य आहे. पण एवढं करूनही मित्रपक्ष प्रतारणा करत असल्याचा ठपका शहाजी बापूंनी ठेवलाय. आता शहाजी बापू पाटील यांच्या राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर शहाजी बापू पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार आहेत. शिवसेना शिंदे गटात असलेल्या शहाजी बापू यांची सुरुवात काँग्रेसमधून झाली आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये शहाजी बापू पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण शेकापचे गणपतराव देशमुख यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. एकोणीसशे पंच्याण्णव साली पार पडलेल्या निवडणुकीत शहाजी बापू पाटील यांनी मागील निवडणुकीचा पराभवाचा जो वचपा आहे तो काढत गणपतराव देशमुख यांना फक्त एकशे ब्याण्णव मतांनी पराभव करत विधानसभेत प्रवेश केला. यावेळी शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेसपासून वेगळं होत राष्ट्रवादीची स्थापना केली. त्यावेळी शहाजी बापू यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पण राष्ट्रवादीनं गणपतराव देशमुख यांना पाठिंबा दिल्यानं त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली अपक्ष निवडणूक लढवली, पण यात त्यांचा परत एकदा पराभव झाला. पण पुढे दोन हजार चार, दोन हजार नऊ या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारण्याची नामुष्की ओढावली. सलग तीन पराभवामुळे शहाजी बापूंनी राष्ट्रवादीला रामराम करत दोन हजार चौदा विधानसभेपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला. पण दोन हजार एकोणीस साली भाजप शिवसेना युती झाल्यामुळे आणि त्यातही सांगोला मतदारसंघ शिवसेनेसाठी सुटल्यामुळे ते दोन हजार एकोणीस साली शिवसेनेच्या तिकिटावर लढले. यावेळी मात्र वयाचं कारण देत गणपतराव देशमुख यांनी माघार घेतली. मग गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांच्याशी शहाजी बापू यांची लढत झाली आणि त्यात ते विजयी झाले. फक्त सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी शहाजी बापू विजयी झाले. म्हणजे काय तर एकोणीसशे पंच्याण्णव साली एकशे ब्याण्णव मतांनी विजयी झाले. त्या मानानं दोन हजार एकोणीसचा हा विजय बापूंना सुखावणारा होता. पण शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडात बापूंनी एकनाथ शिंदेंना साथ दिली. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस साली बापू हे शिवसेनेचे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव आमदार होते. त्यांनीही शिंदे यांची साथ दिली. त्यातूनच ते गुवाहाटीला गेले आणि तिथंच त्यांनी आपल्या एका कार्यकर्त्याला बोलताना, फोनवर बोलताना एका डायलॉगामुळे बापू अख्ख्या राज्यात प्रसिद्ध झाले. पुढे दोन हजार चोवीस साली त्यांना शिवसेना शिंदे गटाकडून संधी मिळाली, पण शेकापचे बाबासाहेब देशमुख यांच्याकडून पंचवीस हजार मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. सध्या ते शिवसेनेचं सांगोला तालुक्याचं नेतृत्व करतात आणि हे करत असताना नगरपालिका निवडणुकीत भाजपनं युती धर्माचं पालन केलं नाही असा आरोप त्यांनी केला. खरं तर सांगोला नगरपालिकेत भाजपा, शेकाप, दीपक आबा गट एकत्रित येऊन निवडणूक लढवतोय. त्यात शिवसेनेच्या नगराध्यक्षपदासह तेवीस जागांसाठी शिवसेनेनं उमेदवार उभे केलेत, पण समोर तीन प्रतिस्पर्धी असताना बापू एकाकी पडल्याचं दिसतंय. त्यामुळे हतबल होऊन शहाजी बापू यांनी भाजपचं सुरू असलेलं राजकारण हे हिडीस, किळसवाणं आणि एखाद्या अबलेवर बलात्कार केल्यासारखं आहे असं राजकारण महाराष्ट्रात होणार असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाची वैभवशाली परंपरा थोड्याच दिवसात उद्ध्वस्त झालेली तुम्हाला दिसेल, असं ते म्हणाले. एका बाजूला एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला सर्व विरोधकांना एकत्र करण्याचं काम बाहेरच्या लोकांनी केलंय असा आरोप बापूंनी केला होता. त्यामुळे त्यांनी अप्रत्यक्षरित्या जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली होती आणि यावर जयकुमार गोरे यांनीही देखील पलटवार केलाय. ते म्हणाले, गेले पाच वर्ष सांगोल्यासाठी एवढा मोठा निधी मिळूनही विकास कामे का झाली नाहीत याचं उत्तर आधी शहाजी बापूंनी द्यावं. ते माझे चांगले मित्र आहेत, पण त्यांनी आत्मपरीक्षण करावं. दुसऱ्याला दोष देताना आपण काय केले हे तपासून पाहिलं पाहिजे, असं जयकुमार गोरे म्हणाले. अर्थात गोरे यांनी सल्लावजा टीका केल्यामुळे भाजप माघार घेणार नाहीये आणि जो आरोप भाजपवर केलाय तो मान्य करणार नाहीये हे स्पष्ट संकेत मिळालेत. भाजपच्या खेळीमुळे दुखावले गेलेले शहाजी बापू यांच्या आजारपणाचं भावनिक काठ भाजप विरोधात निवडणुकीत उपयोगी पडेल का, की भाजप बापूंचं सांगोल्यातील जे अस्तित्व आहे त्यालाच आव्हान देणार आहे? महायुतीतील या गटबाजीचा विरोधकांना लाभ होणार आहे का? मतदार कोणाला साथ देतील? याची उत्तरं येत्या तीन तारखेला मिळणार आहेत. पण या सगळ्या राजकारणावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.